आता सध्या मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, तेव्हा आई मला भूक लागली आहे, काहीतरी खायला दे, भाजी पोळी देऊ नको असं सारखं असतं आमच्याकडे. तुमच्याकडे असतं का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यासाठी आज केले बेसनाचे लाडू. बेसन पीठ न वापरता अगदी सोप्या पद्धतीचे हे लाडू आहेत, झटपट तयार होतात, अजिबात टाळ्याला न चिकटणारे, न बिघडणारे, झटपट होणारे हे लाडू कसे करायचे चला बघूया. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आणि अर्धा कप एवढं वितळवलेलं तूप घ्यायचंय, जेणेकरून प्रमाण अगदी परफेक्ट येतं. आणि त्याच कपाने एक कप हरभरा डाळ घेतलेली आहे. डाळ तुम्ही स्वच्छ धुवून वाळवून घेऊ शकता, पण इथे मी कॉटनचा कपडा ओला करून त्यावर पुसून घेतलेली आहे. तर आता तूप चांगलं गरम होऊ द्यायचं. तूप गरम झालं की गॅसची फ्लेम अगदी मध्यम ते मंद आचेवर करायची आहे, म्हणजेच कमी ठेवायची आहे. त्यानंतर तुपामध्ये डाळ घालायची आहे आणि ही डाळ जी आहे तुपामध्ये आपल्याला तळून घ्यायची आहे. आता सध्या हरभऱ्याच्या डाळीचा रंग तुम्ही बघू शकता पिवळा दिसतोय, तर घट्ट सोनेरी रंग येईपर्यंत डाळ आपल्याला तुपामध्ये चांगली तळून घ्यायची आहे. एकसारखी फिरवत राहायची म्हणजे सगळी डाळ एकसारखी तळल्या जाईल. बघू शकता अशा पद्धतीचा घट्ट सोनेरी रंग आला की लगेचच डाळ काढून घ्यायची आहे. अगदी पाच मिनिटाच्या आत डाळ तळल्या गेलेली आहे. आता अशा पद्धतीने चाळणीवर काढून घ्यायची, म्हणजे जास्तीचं तूप सगळं निथरून येईल. तर आता तूप निथरेपर्यंत अशा पद्धतीने कढईमध्ये चमच्यावर ही चाळणी ठेवलेली आहे. त्यानंतर तूप निथरल्यावर फॅन खाली एका ताटामध्ये ही डाळ पसरवून ठेवायची आहे, म्हणजे लवकर थंड होईल. तर हे लाडू परफेक्ट होण्यासाठी तीन महत्त्वाच्या टिप्स आहेत. त्यातली पहिली टिप म्हणजे डाळ जी आहे तुपामध्ये व्यवस्थित तळून घ्यायची आहे, सोनेरी रंगावरच तळायची आहे, कारण डाळ बाहेर काढल्यानंतरही cooking प्रोसेस थोडा वेळ सुरू असते, त्यामुळे डाळीला परत थोडा डार्क रंग येतो. तर आता राहिलेल्या तुपापैकी इथे मी पाव कप तूप काढून घेतलेलं आहे. आवश्यकता असेल तरच आपण ते वापरणार आहोत. तर डाळ इथे फॅन खाली ठेवून मी थंड करून घेतली. डाळ पूर्णपणे थंड झाल्यावरच मिक्सरच्या सहाय्याने बारीक दळून घ्यायची आहे. छोट्या मिक्सरचं भांडं वापरायचं म्हणजे चांगली बारीक दळल्या जाते. डाळ बारीक दळायची, त्यामध्ये कणी असता कामा नये, जेणेकरून मग लाडू चरचर लागू शकतात. तर आता डाळ दळून घेतलेली आहे. इथे आता तूप परत गरम करायला ठेवलं. गॅसची फ्लेम तूप गरम करून अगदी मंद आचेवर करायची आहे आणि यामध्ये तयार केलेलं पीठ घालायचं आहे. तर आता ही डाळ जी आहे आपण आधीच तळून घेतली, त्यामुळे याला जास्त वेळ आपल्याला भाजण्याची गरज नाही आहे. फक्त तुपामध्ये व्यवस्थित आपल्याला हे पीठ जे आहे ओलं करून घ्यायचं आहे. सारखं परतत राहायचं आहे, जेणेकरून खाली लागलं नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने तुपामध्ये हे पीठ मिक्स केल्यावर गोळे तयार होतात. तर एका सपाट ग्लासाच्या साहाय्याने, वाटीच्या साहाय्याने ते मोडून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आता आपल्याला फक्त मंद आचेवरच ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाहीये. तर पिठामध्ये तयार झालेले गोळे इथे आपण मोडून घेतले, तरी देखील हे मिश्रण जे आहे आपलं मोकळं मोकळं दिसतंय. हे आपल्याला ओलसर दिसलं पाहिजे, यासाठी आता जे आपण तूप ठेवलं होतं त्यातलं दोन टेबलस्पून तूप इथे मी घातलेलं आहे.
तर लाडूसाठी जे बेसन पिठाचं मिश्रण असतं ना ते ओलसर पाहिजे असतं. त्यासाठी इथे आपण दोन टेबलस्पून तूप घातल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने आता हे मिश्रण जे आहे ओलं झालेलं आहे आणि असंच मिश्रण तयार झालं पाहिजे, त्यानुसार तूप घालायचं आहे. तर अशा पद्धतीने तूप घालून मिश्रण ओलं झालं की यामध्ये लगेचच लगेचच एक टेबलस्पून दूध किंवा पाणी घालायचे. दूध किंवा पाणी घातल्यामुळे काय होतं, मिश्रण चांगलं फुलल्या जातं, नरम पडतं. जी काही बेसन पिठामध्ये कणी वगैरे असेल तर ती फुलून येते, त्यामुळे लाडू छान नरम मऊसूत तयार होतात. अजिबात खाताना करकर लागत नाही किंवा टाळ्याला चिकटून बसत नाहीत खाताना. त्यामुळे दूध किंवा पाणी नक्की घाला आणि त्यानंतर परत मंद आचेवर पाच मिनटं तूप सुटेपर्यंत हे मिश्रण परतून घेतलंय. मिश्रण तयार झाल्यानंतर लगेचच एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि पसरवून ठेवायचं आहे, जेणेकरून मग कढई गरम असेल मग ते ओव्हरकुक होणार नाही. बघू शकता मस्त असा या मिश्रणाला रंग आलेला आहे. आता हे मिश्रण अशा पद्धतीने ताटामध्ये पसरवून घ्यायचं आणि फॅनखाली ठेवायचं, लगेचच थंड होतं. तोपर्यंत इथे आपण साखर दळून घेऊया. इथे मी पाऊण कप साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये मध्यम स्वरूपाचे गोड लाडू होतात. साखरेबरोबरच इलायची देखील दळून घेतलेली आहे, एकदम बारीक असं हे दळून तयार झालेलं आहे. आता इथे हे बेसन पिठाचं मिश्रण देखील मस्त असं थंड झालंय. आता यामध्ये पिठी साखर आपल्याला टाकून मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता मिश्रण थंड झाल्यावर पण थोडंसं तूप रिलीज करायला लागतं. त्यानंतर यामध्ये पिठी साखर थोडी थोडी घालायची आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात असेल तर मिक्सरला लावून देखील तुम्ही फिरवून घेऊ शकता, फक्त जास्त वेळ फिरवायचं नाहीये, कारण मग तूप रिलीज होऊन मिश्रण पातळ होऊ शकतं. तर इथे मिश्रण कमी आहे त्यामुळे मी हातानेच हे सगळं मिक्स करून घेते. तर अशा पद्धतीने बेसन लाडू करणं खूप सोपं जातं. अजिबात अर्धा एक घंटा आपल्याला बेसन पीठ भाजावं लागत नाही, हात दुखवावे लागत नाही. अगदी झटपट डाळ तळून घ्यायची, थंड झाल्यावर दळून घ्यायची आणि तुपामध्ये मिक्स केल्यानंतर लगेचच त्यामध्ये दूध घालून थोडीशी परतून घेतली की लगेचच थंड झाल्यावर त्यामध्ये साखर मिक्स करून आपण हे लाडू तयार करू शकतो. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पिस्ता घातलेला आहे बारीक केलेला आणि चिमूटभर मीठ घातलेला आहे. आवडत असल्यास घालू शकता. अगदी थोडंसं मीठ घातलं ना की छान चव येते म्हणून घातलंय, तरी देखील तुमच्या आवडीनुसार आवडत असेल तर घाला. त्यानंतर एकसारखे लाडू यावेत यासाठी एक चमचा किंवा वाटी घ्यायची आहे आणि व्यवस्थित त्याने मोजूनच हे लाडू बनवायचे आहे, म्हणजे सगळे लाडू एकसारखे येतील, घरामध्ये भांडणं होणार नाही की तिचा लाडू मोठा आहे माझा छोटा आहे. सगळ्यांना सारख्याच आकाराचे लाडू मिळतील. तर ही पण टीप नक्की लक्षात ठेवा. लाडू बांधताना मिश्रण हाताला लागल्या जातं, अशा वेळी लाडू व्यवस्थित बांधल्या जात नाही, तर एखाद्या चमच्याच्या सहाय्याने उलटणीच्या सहाय्याने हातावर लागलेलं मिश्रण काढून घ्यायचं, म्हणजे लाडू छान असा आपल्याला तयार करता येतो. लाडू तयार करून झाला की हातावर छान गोल गोल फिरवायचा, म्हणजे त्याला छान अशी चमक येते.
हातावर छान असं मिश्रण चोळून घेतलं की त्यातलं तूप थोडं रिलीज होतं आणि लाडूला छान अशी चमक येते. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे लाडू बांधून घेते. तर अगदी सोपी पद्धत आहे हे लाडू तयार करण्याची, एकदा नक्की करून बघा. तीन महत्त्वाच्या टीप, डाळ व्यवस्थित तळून घ्यायची आहे, अजिबात जळू द्यायची नाही आहे. त्याचबरोबर डाळ बारीक दळून घ्यायची आणि आवश्यकता असेल तेवढंच तूप घालायचं आहे, जास्त तूप घालायचं नाही आहे. मिश्रण ओलं झालं पाहिजे एवढंच तूप घालायचं आहे. दूध पण नक्की घाला आणि अशा पद्धतीचे हे लाडू नक्की बनवा. इथे मी तुम्हाला परफेक्ट तुपाचं प्रमाण दिलेलं आहे, ग्रॅममध्ये किंवा कपानुसार देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं साहित्य किती प्रमाणात घ्यायचं ते देखील लिहून देईल, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता कसं प्रमाण घ्यायचं ते. तर अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. मस्त न बसणारे न रेलणारे मस्त गोल आकाराचे छान चमकदार आणि चविष्ट अप्रतिम हे लाडू तयार होतात. आजची रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडली असेल, महत्त्वाची वाटली असेल, उपयोगी वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन सोप्या उपयोगी recipes पाहण्यासाठी आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून बघितला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.